नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, जर तुम्ही सातवी पास असाल, आठवी पास असाल, दहावी पास असाल किंवा तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तर या सर्वांसाठी सुरक्षा रक्षक, शिपाई, चालक आणि लिपिक या पदाची भरती निघालेली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर सुरक्षा रक्षक, शिपाई, चालक आणि लिपिक ही जी भरती निघालेली आहे हे सोलापूरमधील नागरी सहकारी बँकमध्ये निघालेली आहे. तर मित्रांनो, याची जागा पण चांगल्या प्रकारची आहे. तर आता आपण पाहणार आहोत या सर्व जी पदे दिलेली आहे याची एकूण पात्रता काय आहे आणि तुम्हाला यासाठी अर्ज कशा प्रकारे भरावा लागेल. तर तर बघा, सोलापूर जिल्हा नागरी सहकारी बँक असोसिएशन लिमिटेड या ठिकाणी भरती निघालेली आहे. तर यामध्ये पदाचं नाव दिलेलं आहे, तुम्ही या ठिकाणी संपूर्ण माहिती पाहू शकता. पहिली पोस्ट आहे लिपिकची, याची पात्रता मागितली आहे ग्रॅज्युएशन आणि M S C I T. ठीक आहे, M S C I T काय कुठलाही कॉम्प्युटर कोर्स चालेल आणि जर तुमचं B com, M com, M B A झालं असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिले जाणार आहे. आणि वयोमर्यादा आहे एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसनुसार बावीस ते पस्तीस वर्षापर्यंत. यामध्ये कुठल्याही प्रकारची सवलत देण्यात आलेली नाही आहे. ठीक आहे, नंतरची पोस्ट आहे शिपाईची, याची पात्रता मागितली आहे फक्त दहावी पास आणि वयोमर्यादा आहे एकवीस ते तेहतीस वर्षापर्यंत. नंतरची पोस्ट आहे वाहन चालक, याची पात्रता मागितली आहे फक्त आठवी पास आणि तुम्हाला चार चाकी वाहन चालवण्याचा टी आर किंवा एन टी परवाना आवश्यक. ठीक आहे, टी आर असेल तरी तुम्ही अर्ज भरू शकता किंवा एन टी असेल तरी तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. वयोमर्यादा आहे पंचवीस ते चाळीस वर्षापर्यंत आणि मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला तीन वर्ष अनुभव असणे आवश्यक आहे. आणि नंतरची पोस्ट आहे सुरक्षा रक्षक, तर याची पात्रता मागितली आहे सातवी पास आणि वयोमर्यादा आहे एकवीस ते पंचेचाळीस वर्षापर्यंत. ठीक आहे मित्रांनो, तर एकूण या चार प्रकारच्या पोस्ट दिलेल्या आहे आणि तिची या ठिकाणी पात्रता दिलेली आहे. लिपिकच्या एकूण एकशे चाळीस जागा आहे आणि ही एकशे चाळीस जागा सर्वच कास्टच्या उमेदवारासाठी राहणार आहे. प्रत्येक कास्टचा विद्यार्थी या ठिकाणी अर्ज भरू शकतो. तर या ठिकाणी नोकरी ठिकाण बघा, सातारा, सांगली, पुणे, सोलापूर, कोल्हापूर, रत्नागिरी, रायगड आणि मुंबई व तिची उपनगरे या ठिकाणी तुम्हाला नियुक्ती दिल्या जाणार आहे. नंतर आहे शिपाई, तर शिपाईच्या एकूण पंधरा जागा आहे. तर या ठिकाणी सातारा, सांगली, पुणे, सोलापूर, कोल्हापूर, रत्नागिरी, रायगड जिल्हे या ठिकाणी तुम्हाला नियुक्ती दिल्या जाणार आहे. वेतन तुम्हाला बँकच्या नियमानुसार दिले जाणार आहे सर्व पोस्टसाठी. नंतरची पोस्ट वाहन चालकची, याच्या एकूण चारच जागा आहे आणि मित्रांनो नोकरी ठिकाणी या ठिकाणी दिलेलं आहे सातारा, सांगली, पुणे, सोलापूर, कोल्हापूर, रत्नागिरी, रायगड जिल्हे या ठिकाणी तुम्हाला नियुक्ती दिल्या जाणार आहे. ठीक आहे, चारच जागा आहे वाहन चालक या पदासाठी. आणि नंतरची पोस्ट आहे सुरक्षा रक्षक, याची एकूण पन्नास जागा आहे आणि नोकरीचे ठिकाण तुम्ही पाहू शकता सातारा, सांगली, पुणे, सोलापूर, कोल्हापूर, रत्नागिरी, रायगड जिल्हे या ठिकाणी तुम्हाला नोकरी संधी मिळणार आहे. आणि फक्त सातवी पास जर असाल तरी तुम्ही सुरक्षा रक्षकसाठी अर्ज भरू शकता. कमीत कमी सातवी पास असणे या ठिकाणी आवश्यक आहे.
तर बघा मित्रांनो, लिपिक या पदासाठी शंभर गुणाची वस्तुनिष्ठ स्वरूपाची ऑनलाईन परीक्षा घेतल्या जाणार आहे आणि ही परीक्षा तुमची मराठी आणि इंग्रजी माध्यमातून घेतल्या जाणार आहे. त्यामध्ये गणित चाळीस गुण, बुद्धिमत्ता चाचणी वीस गुण, सामान्य ज्ञान वीस गुण आणि संगणक दहा गुण व इंग्रजी दहा गुण अशा प्रकारचे तुम्हाला प्रश्न या ठिकाणी विचारला जाणार आहे. गणित, बुद्धिमत्ता चाचणी, सामान्य ज्ञान, संगणकची माहिती आणि इंग्रजी दहा गुण. परीक्षेत उत्तीर्ण होण्यासाठी प्रत्येक विषयात किमान पन्नास टक्के गुण मिळवणे आवश्यक आहे. ठीक आहे, तुम्हाला पन्नास टक्के गुण मिळणे आवश्यक आहे आणि शंभरपैकी प्राप्त गुणाचे नव्वदच्या गुणोत्तरामध्ये रूपांतर केले जाणार आहे. आणि बघा, तसे इतर पदासाठी मराठी माध्यमातून, लक्षात ठेवा, इतर पदासाठी म्हणजे सुरक्षा रक्षक, शिपाई आणि वाहन चालक यासाठी यावर संपूर्ण प्रश्न हे जी के व कामकाजाच्या स्वरूपावर विचारला जाणार आहे. पन्नास गुणाची तुमची हे एक्झाम घेतल्या जाणार आहे, तुमची मुलाखत घेतल्या जाणार आहे. बघा, लिपिक पदाकरिता उत्तीर्ण होणाऱ्या उमेदवारांना बँकेच्या धोरणानुसार भरावयाच्या पदसंख्येच्या प्रमाणात ऑनलाईन परीक्षेतील गुणानुक्रमे मौखिक मुलाखतीस बोलवण्यात येईल. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला मेरिट लिस्टनुसार या ठिकाणी मुलाखतीसाठी बोलवण्यात येणार आहे. शैक्षणिक पात्रतेसाठी पाच गुण व मौखिक मुलाखतीकरिता पाच गुण, म्हणजे तुम्हाला मित्रांनो दहा गुण दिला जाणार आहे. तर एज्युकेशननुसार तुम्हाला पाच गुण दिला जाईल आणि मुलाखतीसाठी पाच गुण दिला जाणार आहे. ठीक आहे, नियुक्ती या ठिकाणी कशा प्रकारे केल्या जाणार आहे हे संपूर्ण माहिती मित्रांनो या पी डी एफमध्ये दिलेली आहे. हे पी डी एफ व्यवस्थित वाचून घ्यायची. हे संपूर्ण पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केल्या जाणार आहे. तर बघा मित्रांनो, हा अर्ज भरताना तुम्हाला एक्झाम शुल्क पण भरावी लागेल. ही एक्झाम शुल्क आहे अकराशे ऐंशी रुपये. तर सर्वच कास्टच्या उमेदवारांना ही फी भरावी लागेल अकराशे ऐंशी रुपये. तर ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता, लक्षात ठेवायचं अकराशे ऐंशी रुपये. यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरायचा आहे आणि जी अंतिम तारीख आहे पाच फरवरी रात्री बारा वाजेपर्यंत. पाच फरवरी रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन अर्ज भरू शकता. लक्षात ठेवायचं, पाच फरवरीची अंतिम तारीख आहे आणि परीक्षा दिनांक तुम्हाला या साईटवर उपलब्ध केल्या जाणार आहे. ही साईट लक्षात ठेवायची, या साईटवर तुम्हाला परीक्षा दिनांक उपलब्ध केल्या जाणार आहे आणि संपूर्ण माहिती मित्रांनो तुम्हाला या साईटवरून पाहावं लागेल. तर ही जी वेबसाईट आहे मित्रांनो, हे तुम्ही आताच आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवा. हा जो अर्ज आहे तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि जी अंतिम तारीख असणार आहे पाच फरवरी. पाच फरवरीपर्यंत तुम्ही हा अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. पाच फरवरी ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे. तर हे संपूर्ण जर पी डी एफ तुम्हाला लागत असेल तर खाली साईट दिलेली आहे, या साईटवर तुम्ही संपूर्ण पी डी एफ डाउनलोड करू शकता किंवा तुम्ही आपला सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर पण तुम्हाला संपूर्ण पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक ही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. ठीक आहे, तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.